विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ तरुण मंडळाची उत्साहात मिरवणूक काढण्यात आली आहे.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाला सोलापूर शहरात दिनांक चौदा एप्रिलपासून उत्साहात प्रारंभ झाला होता. या जयंती सप्ताहाची सांगता रविवारी एकवीस एप्रिल रोजी भव्य अशा मिरवणुकीनं करण्यात आली. या भव्य दिव्य दिमाखदार अशा मिरवणुकीला रविवारी सकाळी अकरा वाजल्यापासूनच उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीनं लष्कर येथील सिद्धार्थ चौकातून भव्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचं उद्घाटन माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड तसंच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. दरम्यान माजी नगरसेविका नूतन गायकवाड आणि माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांनी सहकुटुंब डीजेच्या तालावर ठेका धरला.
D J Vikas Vikas.
Siddharth तरुण मंडळ पी जी ग्रुपच्या वतीनं आज सिद्धार्थ चौकातून भव्य आणि दिव्य रॅली आम्ही काढत आहेत. रॅली याच्यासाठी काढत आहेत की छत्रपती शाहू फुले आंबेडकरचे जे विचारधारा आहेत, ह्या विचारधारा संपूर्ण जाती धर्माच्या लोकांपर्यंत घरोघरो पोचण्याचं संदेश देण्याचं काम आम्ही रॅलीच्या माध्यमातून करत आहे. आज या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसावी जयंती आहे, त्याला कोटी कोटी आम्ही प्रणाम करतो.
या प्रसंगी सिद्धार्थ तरुण मंडळाचे अध्यक्ष अमित वाघमारे, उपाध्यक्ष अमित गाडे, खजिनदार निखिल मस्के, सेक्रेटरी किरण अंकुश यांच्यासह सिद्धार्थ तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.